समर्थ सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबान की जय. सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबान की जय. हरिप्राप्तीसी उपाय धरावे ते पाय संतांचे. प्रस्तुत प्राप्तीसी उपाय. अरे, तुला भगवंताची प्राप्ती करायची आहे, मग तुला साधू संतांना शरण जावं लागेल. कारण का भगवंताची प्राप्ती संत संगतीशिवाय घडत नाही. पण मित्र व संत सुद्धा तसेच असावे. कारण का आता संत भरपूर झाले. कारण का संत हेच भक्ताचं मनोरथ पूर्ण करतात. उघडे परब्रह्म सद्गुरूची मूर्ती, ओवाळती आरती शिष्याची. परमार्थ कशानं करायचा असतो? परमार्थ हातापायानं करायचा नसतो, परमार्थ देहानं करायचा नसतो, परमार्थ मनानं करायचा असतो. मनाला वळण लावा लागतं. मन इतकं चंचल आहे, वाऱ्यासारखं धावतं. म्हणून परमार्थ मनानं करा. कारण का मन जे मना वचना अगोचर, इंद्रिये नती ज्याचे घर, बुद्धीसी न कळे त्याची मेर, ऐसी निर्विकार निज वस्तू हाती देई जे पदार्थ, तैसा नव्हे गा परमार्थ, तैसा नव्हे गा परमार्थ, तोची सद्गुरुनाथ प्रबोधी शिष्या. परमार्थ देहानं करायचा असतो नाही, परमार्थ मनानं करायचा असतो. म्हणून या मनाला वळण लावा. कारण का मन मारून उन्मन करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आणि मित्र, परमार्थ शास्त्राच्या आधाराने करावा लागतो. कारण का शास्त्रों में तो बात है, बुद्धि के तो हद है, प्रेमे बिना पाता नहीं, लेकिन ब्रह्म तो सत्य. ब्रह्म सत्य आहे, जग मिथ्या आहे. अरे, मिथ्या जगाचा अनुभव सेकंदा सेकंदाला येतो, सत्य जगाचा अनुभव घे. आणि या चामड्याच्या डोळ्याने जे दिसतं ते सत्य नसतं मित्र हो. सत्य या डोळ्याने दिसत नाहीये. दोन चर्मचक्षु आहे आपले, या डोळ्याने सत्य आपण पाहू शकत नाही. मग ते आपल्याला आपला जीवनाचा उद्धार व्हावा असं आपल्याला वाटतं, म्हणून आपल्याला साधू संतांना शरण जावं लागतं. कारण का साधू संतच आपले मनोरथ पूर्ण करतात. मित्र, परमार्थ आता कसा चालू आहे? परमार्थ आता हातापायाने चालू आहे. एक लोटा जल समस्या का हल. अरे, एक लोटा जल म्हणजे महादेवाच्या पिंड्यावरती तांब्याभर पाणी टाकलं का आपला उद्धार होणार आहे का? अरे नाही, भगवंताची भक्ती श्वासानं करायची सांगितली. कारण का आमचे बाबा एक उदाहरण नेहमी देतात, इस्टोलच्या नोझल मजार जर कचरा गुतला तर सत्यनारायण मांडावं लागतं का पिन मारावी लागते? मला एक म्हातारी म्हणे, सत्यनारायण मांडावं लागतं म्हणे. त्या आजीला सांगलं मी, किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित, तेच ते करावं लागत नाही. कारण का सत्यनारायणचा आणि त्याचा काय संबंध आहे? अरे, 2 रुपयाची पिन घ्यावी लागते आणि ती पिन मारल्याबरोबर त्यावेळेला तो विठ्ठल भडक. पण आता रात्री ताईंनी कार्यक्रम केला, ताई कोणी कीर्तनकार नाही, प्रवचनकार नाही, पण कारण का? त्याची होता कृपा, पशु बोले वेद. अरे पशु वेद बोलतो तर हा दोन पायाचा माणूस का बोलत नाही? एकदा बघा माऊली रेड्यामुखी वेद वदविला. अरे माऊली म्हणते, पण तो रेडा कोणता सांगितला आहे माऊलीला? पण आपण माऊलीला जादू वगैरे ते माऊलीला आपण त्याचा भार सोपवतोय. माऊली तर हरिपाठ योग याग विधी येणे नोवे सिद्धी वायाची उपाधी दंभदर्प. माऊलीचा असा उपदेश आहे. अरे रेडा जसा दोन चार पायाचा रेडा मतिमंद आहे, तसा रेड्यासारखाच दोन पायाचा हा माणूस, या मानवाचा उद्धार व्हावा म्हणून मानवाच्याच मुखातून वेद बोलवला साधू संतांनी. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव
देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद गणपती.